नमस्कार, Garudzep News मध्ये आपले स्वागत आहे. पाचोरा तालुक्यातील पिंपळगाव हरेश्वर हे प्रति पंढरपूर म्हणून महाराष्ट्रभर प्रसिद्ध असलेले गाव आहे. या गावाचे ग्रामदैवत श्री समर्थ गोविंद महाराज यांची स्थितीप्रमाणे जयंतीही आहे. त्यांच्या समाधीच्या द्विशताब्दी वर्षानिमित्त गावात भव्य अशी भागवत कथा संपन्न होत आहे आणि वरुथिनी एकादशीनिमित्त कीर्तन सेवा देखील संपन्न झाली आहे. असा हा धार्मिक सुवर्ण योगच होता. आज दिनांक चोवीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी एकादशीनिमित्त गावातील मांस विक्री दुकाने बंद करावे असे आदेश ग्रामपंचायत पिंपळगाव यांनी ग्रामसभेला आदेश राहून वारंवार दिले आहे. तरी देखील ह्या दुकाना खुलेआम चालू होत्या. आमचे कोणीही काहीही करू शकत नाही, आम्ही आमची मनमानी करणारच असे जणू ह्या मांस विक्रेत्यांनी ठरवलेले असावे. एकादशी, चतुर्थी आणि विशेष सणासुदीला गावात मांस विक्री बंद व्हावी म्हणून कैलासवासी सुरेश दौलत मालकर यांनी वारंवार पाठपुरावा केला होता. त्यांचे नुकतेच अल्पशा आजाराने निधन झाले आहे. ठरावाप्रमाणे मांस दुकाने बंद केली तरच त्यांना खरी श्रद्धांजली ठरेल अशी मागणी काही ग्रामस्थ करीत आहेत. आता मात्र ग्रामपंचायत प्रशासन यांच्यावर कारवाई करणार का असा सवाल ग्रामस्थ विचारत असून तशी चर्चा चालू आहे.
भाऊ बाजूला थोडा आहे. हो दादा, बाजूला थोडा, मागे येऊन थोडा एक मिनटं. हा, पुढे घे ना. हम्म.